ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. वा वा, किती सुंदर म्हटलं यांनी. टाळी वाजवा या मुलांकरता. त्यांना भजनामध्ये कीर्तनामध्ये आल्यानंतर बसू द्यावं. काही काही गावामध्ये म्हातारे माणसं लेकरायला येऊच देणार भजनात. उठ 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 घरला जाय. अरे तू म्हातारा होऊन गेलास, आता हेला शिकू दे की भजन. त्यांना आल्यानंतर त्याची गोडी लागते, त्यांना आवड निर्माण व्हावी आपल्या वाङ्मयाविषयी. हा मंत्र रोज सर्वांनी म्हणायचा अकरा वेळेस. लिहून घ्या महाराजाकडून, मोबाईलवर येते, पाहून घ्या, लिहून घ्या आपल्या वहीवर. रोज अकरा वेळेस जर हा तुम्ही मंत्र म्हणालात, तुम्हाला सरस्वती माता प्रसन्न होऊन विद्या देते महाराज, धनधान्य देते, आयुष्य देते, निरोगी अशा प्रकारचं ठेवते ही भगवती माता. गायत्री मंत्रासारखा श्रेष्ठ मंत्र नाही. गाणाऱ्याचंही तारण करते, म्हणून तिला गायत्री मंत्र असं म्हणतात. ही देवी भागवतामध्ये गुप्त प्रकारे अशा प्रकारची स्थानपन्न आहे. म्हणून देवीची प्रीती मिळवून देणाऱ्या भागवताच्या सोळाव्या अंशाची ही बरोबरी इतर सर्व पुराणे एकत्र जरी मिळाली तरी बरोबरी करू शकत नाहीत. हे श्रीमद देवी भागवत पुराण म्हणजे खरोखर अशा प्रकारचं निर्मळ आहे, निर्मळ अशा प्रकारचं धन आहे.